कर भरतो नागरिक, पण प्रशासनाचं लक्ष कुठं आहे? वूड्स विले फेज तीन नावानं वूड्स, पण दृश्य मात्र डंप यार्डसारखं. फुटपाथवर झाडाच्या फांद्यांचा राडा, कचऱ्याचा ढीग आणि रोगांचा वास. हा आहे पिंपरी चिंचवडच्या नागरी व्यवस्थेचा खरा चेहरा. वूड्स विले फेज तीन या आधुनिक आणि सुसंस्कृत सोसायटीत राहणारे नागरिक दररोज घाण, कचरा आणि डासांच्या त्रासानं त्रस्त आहेत. फुटपाथवर पडलेल्या झाडांच्या फांद्या, पालापाचोळा आणि साचलेली घाण यामुळे पाय ठेवायलाही जागा नाही. दरम्यान सोसायटीतील महिलांनी आणि ज्येष्ठ नागरिकांनी वारंवार पालिकेकडे तक्रारी दिल्या, पण काहीच प्रतिसाद नाही. एका नागरिकांनी रागानं म्हटलंय, आम्ही कर वेळेवर भरतो, पण फुटपाथ साफ करायला मात्र इथं कुणालाही वेळेवर जमत नाही. मात्र प्रशासनाचं लक्ष आहे फक्त कर वसुलीवर, जप्ती नोटिसा पाठवण्यात आणि घरं पाडण्यात. नागरिकांच्या आरोग्याचा आणि दैनंदिन त्रासाचं कुणालाच भान नाही. कचरा साचून आजार पसरत आहे, मुलांना खेळायला जागा नाही आणि नागरिकांना दररोज डासांचा हल्ला सहन करावा लागतोय. ही फक्त स्वच्छतेची लढाई नाही, ही आहे जबाबदारीच्या विसराची जाणीव करून देणारी जनजागृती. आज वूड्स विले फेज तीन उठलंय आणि त्याचा आवाज प्रत्येक नागरिकांसाठी एक इशारा आहे. आपला कर कुठं जातो हे विचारायची वेळ आली आहे. कर गोळा करणं सोपं आहे, पण जबाबदारी उचलणं कठीण. आता आवाज उठणार, कारण स्वच्छतेचा हक्क विकत घेतलेला नाही, तो कमावलेला आहे. हा केवळ तक्रारींचा नाही, तो जागृतीचा आवाज आहे आणि आम्ही आहोत I am citizen.